कपाळावरती कलाने आपल्या कपाळाने टिळा लावलेला असतो. हे बघून रोहिणीचा जळफळाट झालेला असतो. ती नेहमीप्रमाणे सरोजला तिथे भडकवण्यासाठी येते आणि सरोज वहिनीला म्हणते की सरोज वहिनी, अगं हे काय चाललं आहे? प्रत्येक वेळी ही मुलगी बाजी मारून जाते आणि सगळं काही डाव पलटते. अगं हा अद्वैतसुद्धा अद्वैतला सुद्धा डोकंच नाही आहे. तो सुद्धा तिला अगं काहीच बोलत नाही. ती सांगेल ते प्रत्येक गोष्ट तो ऐकतो. बहुतेक त्यालाही हेच हवं आहे, अद्वैतलाही हेच हवं आहे, म्हणून तो काही बोलत नाही. सरोज आता एकदम तावातावामध्ये अद्वैतजवळ गेलेले असते. आपण वाटतं की आता काहीतरी अनर्थ होणार, पुन्हा एकदा सरोज काहीतरी बोलणार, म्हणून आबांनी हे हरलेलं असतं. आबा पटकन कलाला म्हणतात, अगं कला इकडे इकडे, माझं तुझ्याकडे काम आहे, असं म्हणून कलाला तिथून घेऊन जातात. सरोज अद्वैतजवळ गेलेले असते. अद्वैतचा हात धरून त्याला अगदी लहान मुलासारखं साईडला घेऊन येते. नेहमी त्यांच्यामध्ये ती डिस्टर्ब करत असते आणि अद्वैतला टॉर्चर करण्याचा प्रयत्न करत असते. हा सगळा प्रकार काय घडला आहे तुला पटते का? तुला हे सर्व चालणार आहे का? अरे काय चाललं आहे अद्वैत, तुझ्या मनामध्ये त्या मुलीला विरोध का नाही केला? तुझ्या मनामध्ये काय चाललं आहे? अद्वैत म्हणतो की अगं आई असं काय करते, मला काही कळायच्या आतच तिने माझं कपाळ तिच्या कपाळावरती ठेवला आणि तो टिळा लावला. ती म्हणते अद्वैत तुला काही कळते का? तू का बोलला नाही? त्यामुळे तिला असं वाटेल की ह्या सगळ्या गोष्टी ज्या चालल्या आहेत तू गप्प बसलायस, ती जे करते ते तू सगळं करून घेतोयस, गोड मानून तू हे सगळं करतोयस, म्हणजे तुझंही तिच्यावरती प्रेम आहे असा तिचा गैरसमज होणार. त्यामुळे तू तिला वेळीच जाऊन बोल. त्यानंतर ती म्हणते, अद्वैत म्हणतो की हो आई. आत पुढे ती म्हणते की अद्वैत ही मुलगी अक्षरशः तुझ्या डोक्यावरती बसेल. एकदा का ही मुलगी जर डोक्यावर बसली ना, तुझ्या डोक्यावरनं ती खाली कधीच उतरणार नाही आणि एवढं लक्षात ठेव, माझं मात्र सांगण्याचं काम आहे. अद्वैत म्हणतो सॉरी आई. अद्वैत हा सरोजला सांगतो की आई हे बघ, तू टेन्शन नको घेऊ, आबांचं आणि तिचं बोलणं झालं की मी तिच्यासोबत बोलतो. कला इकडे आबांना म्हणत असते की अहो आबा, तुम्ही मला पटकन का बोलवलं? तर आबा म्हणतात अगं काही नाही, तिकडे सरोज खूप रागवली होती ना, उगाच काहीतरी उपद्व्याप केले असते म्हणून मी तुला इकडे साईडला घेऊन आलो. आबांना म्हणते की अहो आबा, खरं तर माझ्याकडे काहीच ऑप्शन नव्हता, माझ्या दोन्ही हातांवरती मेहंदी होती, त्यामुळे मला जे योग्य वाटले तेच मी केलं. तुम्हीच सांगा याच्यामध्ये माझी काही चूक आहे का? आबा म्हणतात अगं चूक वगैरे काही नाही, तू डोक्याला ताण करून घेऊ नकोस, असे प्रसंग असतात, यानंतर पुढे देखील असे प्रसंग येणार आहेत. तू जे केलं आहेस ते योग्य केलेलं आहे, तू अगदी त्याची बायको आहेस, त्यामुळे तुला तो पूर्ण अधिकार आहे, असं आबा तिला समजावून सांगत असतात.